नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सोलापूर असेल, सांगली असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी डिमांड होती की कांद्याचं रोप तयार करताना आणि डायरेक्टली कांदा पेरणी करून आपण कांद्या पिकामध्ये पहिल्या 30 ते 35 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. रोप तयार करून पुनर्लागवड करताना पहिल्या 30-35 दिवसात आणि डायरेक्टली पेरणी करून आपण कांदा सक्सेस करू शकतो का, लाल कांद्याचं उत्पादन आपण घेऊ शकतो का, लाल कांद्यामध्ये पुनर्लागवड करायच्या अगोदर रोपाचं संगोपन आणि डायरेक्टली पेरणी करून कांदा आपण सक्सेस करू शकतो का, उत्पादन घेऊ शकतो का, त्या संदर्भामध्ये सोलापूर जिल्हा असेल, सांगोला असेल, त्या बराचसा तो भाग आहे, पंढरपूर जवळचा भाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल त्या शेतकऱ्यांसाठी, त्याचप्रमाणे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये येवला असेल, चांदवड तालुका असेल, सिन्नर असेल, अर्ली, त्याचप्रमाणे कसमादे पट्टा असेल, सटाणा, कळवण, देवळा या भागामध्ये लाल कांद्याचं खूप चांगलं उत्पादन घेतलं जातं. मग त्या शेतकऱ्यांना ज्या ज्या अडचणी येतात त्या येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी साधारणतः रोप उतरून आल्यानंतर एक 15-16 दिवसाच्या रोपामध्ये या ठिकाणी उभे आहोत. आता हे रोप बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात, याची कांडी व्यवस्थित होत नाही, मर रोगाचा प्रादुर्भाव होतो. चांगलं दर्जेदार उत्पादन आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपण जे पुनर्लागवडीसाठी रोप तयार करतो त्याचं संगोपन आपल्याला 15-20 दिवसात कसं करता येईल. त्याचप्रमाणे डायरेक्टली आपण ज्यावेळेस कांदा पेरणी करतो आणि पेरणी करून जे नवीन यंत्र आलं त्या पद्धतीने आपण पेरणी करतो, तो पेरणी केलेला कांदा उगून आल्यानंतर पहिली फवारणी आणि रोपाच्या या स्टेजेसला किंवा याच्या अगोदर रोप ज्यावेळेस बाहेर येतं, घोडा ज्याला उजरणं म्हणतो आपण, त्यावेळेस पहिले बुरशीनाशकची फवारणी आपण काय केली पाहिजे. ती पहिली फवारणी आहे, अगदी तुम्ही पेरणी केलेला कांदा असो किंवा पुनर्लागवडीसाठी रोप तयार करताना असो, पहिली फवारणी रोप बाहेर येतंय, 25-30% जमिनीतून बाहेर आल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो. पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे. ती फवारणी आहे 200 लिटर पाण्यामधून प्रोटेगो घ्यायचं आहे तुम्हाला 750 ग्रॅम, त्याच्यासोबत 100 ते 150 ग्रॅम गूळ आणि बॅसिलस 500 मिली अशी एक फवारणी करून घ्या. 4 ते 6 दिवसाचा गॅप जाऊ द्या. 4-6 दिवसानंतर जर ड्रीप इरिगेशन असेल किंवा फ्लड पाणी करतोय आपण, पहिला खताचा डोस साधारणतः 5 ते 10 गुंठ्यापर्यंत तुमचं रोप तयार तुम्ही करताय, त्या रोपाला पहिला डोस खताचा देत असताना 18 ते 20-22 दिवसाच्या दरम्यान साधारणतः 5 ते 8-10 गुंठ्यापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी पहिला खताचा डोस द्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 किलोपर्यंत तुम्हाला घ्यायचा आहे युरिया, नायट्रोजनचा वापर आपल्याला करायचा आहे आणि त्या युरियासोबत तुम्हाला 5 ते 6 किलो 10-26-26, 4 ते 5 किलो, त्याचप्रमाणे 10-26 नाही मिळत आहे 12-32-16 घ्या, 18-46 घ्या, ज्याला आपण डाय अमोनियम फॉस्फेट नावाने ओळखतो, हे 4 ते 5 किलो खत घ्या. त्यानंतर फवारणी करायची आहे. कीटकनाशकची फवारणी करत असताना 200 लिटर पाण्याचंच प्रमाण राहील. ZLX 250 milli, आबाशिन 100 milli, कॉम्बिफट 100 ग्रॅम.
परत एकदा पाठीमागं जातो की ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलापूर जिल्हा असेल, सांगली असेल, सांगोला, पंढरपूरचा काही भाग असेल, त्या ठिकाणी डायरेक्टली लाल कांद्याची पेरणी त्या ठिकाणी होते. डायरेक्ट रोप न तयार करता डायरेक्ट आपण पेरणी करतो आणि तो कांदा उगवून आल्यानंतर जी पहिली फवारणी रोपाला सांगितली तीच करायची. त्यानंतर एक साधारणतः रोपं बाहेर म्हणजे कांदा आपण पेरला तो उगवून आला, त्या संदर्भामध्ये दुसरी फवारणी आपल्याला करायची. त्या ठिकाणी जो कांदा डायरेक्टली पेरणी केलाय त्या कांद्यासाठी सांगतोय. दुसरी फवारणी आहे कराटे घ्यायचे तुम्हाला 200 लिटरला 200 मिली, एक नीम चांगल्या दर्जाचं घ्या तुम्ही 100 मिली आणि त्याच्यासोबत M45 हे बुरशीनाशक 400 ग्रॅम आणि त्यानंतर त्याला खताचा डोस एकरी पूर्णपणे उगवून आलाय, पूर्णपणे उगवून आलाय पेरणीचा कांदा साधारणतः 25 ते 30 दिवसाला पहिला खताचा डोस त्या ठिकाणी गेला पाहिजे. एकरी 50 किलो 10-26-26, 25 किलो पॉलीसल्फेट ICLचं, फक्त 25 किलो ICLचं पॉलीसल्फेट आणि त्याच्यासोबत 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट हा पहिला खताचा डोस त्या ठिकाणी गेला पाहिजे. आता हे रोप आपण रोपामध्ये उभा असताना हे रोप पुढच्या 15-20 दिवसात लागवडी योग्य होणार आहे. पुनर्लागवड करायच्या अगोदर रोप हे दर्जेदार राहण्यासाठी पुढची फवारणी ज्या वेळेस आपल्याला 15 दिवस राहतील लागवडीच्या अगोदर मर रोगाचा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी पहिली फवारणी प्रोटेगो, बॅसिलस आणि गुळ केली. त्याच्यानंतर एखादा कीटकनाशकचा झेडलेक्स, आबाशिन, कॉम्बिफटचा स्प्रे जातोय. त्यानंतर साधा खताचा डोस 3-4 किलो युरिया आणि 10-5 किलो 10-26-26, 1846 किंवा 12-32-16 घेतलं. त्यानंतर पुढची फवारणी झेडलेक्स, आबाशिन, कॉम्बिफट नंतर कुमानेल झायरामचा वापर करायचा आहे 200 लिटरला 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि 5G 250 milli. पुढचे 6-7 दिवस जाऊ द्या. 6-7 दिवसानंतर रोपाची कांडी चांगली झाली पाहिजे त्यासाठी फवारणी करायची. 200 लिटरला प्लॅटिनम 500 मिली, 13-045 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. त्यामध्ये तुम्ही ग्रो स्टार कंपनीचं टच ऑफ हे 500 ग्रॅम घेऊन ही फवारणी केल्यानंतर पुढच्या 8 दिवसामध्ये पुनर्लागवड आपण करतो. मग पुनर्लागवड केल्यानंतर पहिल्या 30 दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे तो देखील व्हिडिओ मी लवकरच देणार आहे. परंतु रोप तयार करत असताना किंवा डायरेक्टली पेरणी केलेल्या कांद्यामध्ये आपण पहिल्या 30 दिवसामध्ये 40 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ मी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डिमांड होता. त्या ठिकाणी टोमॅटो असेल, सिमला मिरची असेल, वेलवर्गीय पिकं असतील, त्याचप्रमाणे द्राक्षाचे शेतकरी आहेत, सगळ्यांच्या डिमांड पूर्ण त्या ठिकाणी करण्याचा Doctor Kisanचा नेहमी प्रयत्न राहणार आहे. आजचा हा कांदे पिकातील 2024चा पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. पेरणी करताना पेरणी केलेल्या कांद्याचं उत्पादन घेत असताना सुरुवातीला काय केलं पाहिजे त्यासाठी अजूनही तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो. व्हिडिओ बघितल्यानंतर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Doctor Kisanचे सगळे मोबाईल नंबर दिले आहे. तुम्हाला ऑनलाईनमध्ये प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर त्या नंबरवर संपर्क करून कांदा पीक लाल कांदा आर्लीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पहिल्या 65 ते 85 दिवसात उत्पादन कसं घेता येईल, एकरी टनेज कसं वाढवता येईल त्यासाठी पुढचे 2-3 व्हिडिओ मी देणारच आहे. जसाही पुनर्लागवड होईल किंवा पेरणी केलेल्या कांद्यामध्ये जसा मी पोहोचल तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.